आज मी आहे आनंदात, आज मी आहे आनंदात, आज मी आहे आनंदात, आज मी आहे आनंदात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात, कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. माझ्या रामाने लाविले रोप, पाणी येतील आपोआप. माझ्या रामाने लाविले रोप, पाणी येतील आपोआप. फांद्या गेल्या गगनात, फांद्या गेल्या गगनात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. सीतामाईने घातले पाणी, रामनामाचा जप करुणी. सीतामाईने घातले पाणी, रामनामाचा जप करुणी. आनंद मावेना गगनात, आनंद मावेना गगनात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. लव कुशाला विणली शाल, तोडिले फुले गुंफिले हार. लव कुशाला विणली शाल, तोडिले फुले गुंफिले हार. हार रामाच्या गळ्यात, हार रामाच्या गळ्यात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. एका जनार्दनी अंजनी बाळ, बाळ आहे रामाजवळ. एका जनार्दनी अंजनी बाळ, बाळ आहे रामाजवळ. राम आठवावा मनात, राम आठवावा मनात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात. आज मी आहे आनंदात, आज मी आहे आनंदात. कल्पवृक्षाचे झाड बाई माझ्या अंगणात.